बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्यांची माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी भेट घेतली सोलापुरातील नेहरू नगर येथे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाजाचे नेते सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने बंजारा समाजाचे कार्यकर्ते पियुष पवार व अशोक चव्हाण यांनी गेले सात दिवस झाले आमरण उपोषणाला बसलेले असून त्यांची भेट माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी नेहरू नगर येथे येथील उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांशी चर्चा केली व बंजारा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावं यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासित केलं या प्रसंगी बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते सुभाष चव्हाण मोतीराम चव्हाण सचिन चव्हाण भोजराज पवार जितेश चव्हाण मोतीराम जाधव माजी महापौर अलका राठोड यांच्यासह बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कैलासवाशी वसंतरावजी नाईक यांच्या पुत्रासमोर बंजारा आरक्षणच्या संदर्भातून उपोषणला बसलेलं आहे आमचे युवा नेते पियुष पवार त्याचप्रमाणे अशोक चव्हाण यांनी या समाजाच्या मागणीसाठी उपोषण चालू केलेलं आहे या उपोषणासाठी मान्य देशाचे केंद्रीय माजी मंत्री सुषमाजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी विचारपीस करून त्यांची तब्येतीची विचारणा करी आणि त्यानंतर त्यांनी आपले जे काही प्रश्न आहेत ते मी शासनाकडून पाठपुरा करून तुमच्या प्रश्नाला ज पाठिंबा देत आम्ही तुमच्यासाठी मदत करू अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी वक्तव्य हो करून